ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लक्ष्मण गावडे यांच्या कार्यालयास कोल्हापूर विभागाचे सहाय्यक वनरक्षक विलास काळे यांची भेट. चंदगड व पाटणे वनपरिक्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या शिवारात वन्य प्राण्यांचे अतिक्रमण होत असून मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. नुकसान होणाऱ्या पिकांचा त्वरित पंचनामा करून तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी. तसेच चंदगड शहराजवळ तसेच बिजूर, भौगोलिक झांबरे या ठिकाणी बिबट्याचा वावर दिसत आहे. त्यामुळे आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, अशा मागणीचं पत्र संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीचे अध्यक्ष उद्योजक लक्ष्मण गावडे यांनी वन खात्याकडे केली आहे.
चंदगड येथील लक्ष्मण गावडे यांच्या कार्यालयाला कोल्हापूर विभागाचे सहाय्यक वनरक्षक विलास काळे व चंदगड वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड यांनी भेट दिली. यावेळी लक्ष्मण गावडे यांनी सदर निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत विविध विषयांवर चर्चा केली व तातडीनं त्यांचा बंदोबस्त करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी लक्ष्मण गावडे म्हणाले, वन्य प्राण्यांचे अतिक्रमण रोखण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून वन खात्याला पूर्णपणे सहकार्य केलं जाईल. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही या समस्या सांगू, मात्र नक्की नुकसान भरपाईची प्रक्रिया त्वरित पूर्ण करत राहावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.